नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर डिजिटल विवेकमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत आणि तो विषय आहे नॅरेटिव्ह वॉर. हल्लीच्या काळात युद्ध हे फक्त युद्धभूमीवरच लढलं जातं असं नाहीये, तर शब्दांच्या माध्यमातून माहिती आणि तंत्रज्ञानाच्या युगात नॅरेटिव्ह वॉर हे आपल्यासमोर उभं ठाकलंय. शब्दांना शस्त्र म्हणून इथे वापरलं जातं. ऑपरेशन सिंदूर नंतर हे प्रकर्षाने समोर आलं. आपल्याकडे एक म्हण आहे, ओठात एक आणि पोटात एक. तशी काहीशी आत्ता काँग्रेसची अवस्था झाली आहे. म्हणजे दहशतवादी हल्ल्यानंतर आम्ही सरकारच्या बाजूने आहोत असं एकीकडे म्हणायचं आणि दुसरीकडे सोशल मीडियावर सरकारच्या विरोधात पोस्ट टाकायच्या किंवा ऑपरेशन सिंदूरवर शंका उपस्थित करणारे प्रश्न विचारायचे. राहुल गांधींनी तर थेट परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांना लक्ष्य करत पाकिस्तानने भारताची किती विमानं पाडली असा प्रश्न विचारला. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना तर ऑपरेशन सिंदूरवरच शंका आहे, त्यामुळे संसदेचं विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी त्यांनी केली आहे. महाराष्ट्रातल्या काँग्रेस नेत्यांवर तर काही बोलायलाच नको. आणि यावर कडी म्हणजे केरळ काँग्रेस. केरळ काँग्रेसच्या गेल्या काही दिवसातल्या सोशल मीडियावरच्या पोस्ट पाहिल्या तर ते लक्षात येईल. पाकिस्तानसारखी जिहादी भाषा त्यांनी वापरायला सुरुवात केली आहे. आणि या पोस्ट पाहिल्या की प्रश्न पडतो की काँग्रेस हा भारतीय पक्ष आहे की पाकिस्तानचा प्रवक्ता. आता स्क्रीनवर तुम्हाला केरळ काँग्रेसच्या काही पोस्ट दिसताय, त्यावरून लक्षात येईल की केरळ काँग्रेसने पाकिस्तानची भलामण करण्याचा सपाटाच लावलाय. कधी त्यात भारतीय लष्कराच्या धाडसी मोहिमांना फॅसिस्ट हिंसा असं म्हणायचं, तर कधी काश्मीरच्या देशांतर्गत सुरक्षेच्या मुद्द्याची तुलना इस्रायल पॅलेस्टाईन या संघर्षाशी करायची. कोणत्याही भारतीयाच्या मनात असे विचार खरं म्हणजे येणारच नाही, पण केरळ काँग्रेसचे विचार मात्र पाकिस्तानच्या वळणावर जाताना दिसतायत. पाकिस्तानचे माजी मंत्री फवाद चौधरी यांनी भारताविरुद्ध नॅरेटिव्ह वॉर चालवताना केरळ काँग्रेसचंच एक ट्वीट रिट्वीट केलं आणि केरळ काँग्रेसच्या सूचक विधानांचा आधार घेत त्यांनी महाभारताची खिल्ली सुद्धा उडवली. आता हेच महाशय ज्यावेळी लोकसभा निवडणूक होती तेव्हा राहुल गांधींचं गुणगान गात होते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करत होते. यातून पाकिस्तान आणि काँग्रेसचे कसे मधुर संबंध आहे यावर एक प्रकारे त्यांनी प्रकाशच टाकला होता. आता जर त्यांचं ट्विटर अकाउंट आपण बघितलं तर ते आपल्याकडे बॅन आहे, ते आपल्याकडे दिसत नाही. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर संपूर्ण देश हा पाकिस्तान विरोधात उभा होता, पण केरळ काँग्रेस मात्र भारताच्या भूमिकेवर, ऑपरेशन सिंदूरवर शंका घेत होतं. अशी विधानं केवळ पाकिस्तानला पाठबळ देतात किंवा दहशतवाद्यांना पाठबळ देतात असं नाहीये, तर भारतातील शहीदांच्या बलिदानाचा अपमान सुद्धा करतात. देशहिताच्या, राष्ट्रहिताच्या मुळावरच घाव घालतात आणि हे काँग्रेसने केलंय.
ऑपरेशन सिंदूरच्या काळात भारताबद्दल प्रेम व्यक्त करण्यासाठी अनेक नागरिक सुद्धा पुढे आले. म्हणजे पुण्यामध्ये तुर्कस्तानच्या सफरचंदांवर बहिष्कार घालण्यात आला, त्यानंतर तुर्कस्तानच्या अनेक वस्तूंवर बहिष्कार घातला. इतकंच नाही तर जयपूरमधल्या काही मिठाईवाल्यांनी ज्या मिठाईच्या नावामध्ये पाक हा शब्द होता त्याच्याऐवजी श्री असं लावलं. म्हणजे म्हैसूर पाक असेल तर म्हैसूर श्री, मोती पाक असेल तर मोतीश्री अशा नावांमध्ये बदल केला. पण या नावांमध्ये जो बदल केला तो सुद्धा केरळ काँग्रेसला काही सहन झालेला नाही, त्यांना ते काही पटलेलंच नाही. आता लोकशाहीत विरोधी पक्षाला सरकारला जाब विचारण्याचा अधिकार असतो किंवा सरकारला प्रश्न विचारण्याचा अधिकार असतो, पण याचा अर्थ शत्रूच्या बाजूने बोलणं किंवा देशाच्या लष्करावर शंका घेणं, दहशतवाद्यांची पाठराखण करणं असा अर्थ अजिबात नाहीये. याला देशविघातक कृत्य असंच आपण म्हणू. पण राजकीय व्यवस्थेतील खोलवर घुसलेलं विकृत नॅरेटिव्ह आहे आणि काँग्रेस हेच नॅरेटिव्ह गेल्या अनेक काळापासून पसरवण्याचा प्रयत्न करत आहे. एकीकडे केरळ काँग्रेस सोशल मीडियावर गरळ ओकतंय, तर दुसरीकडे केरळचे काँग्रेसचे खासदार शशी थरूर हे शिष्टमंडळाच्या माध्यमातून भारताची बाजू जागतिक स्तरावर मांडतायत. शशी थरूर हे आत्ता काँग्रेससाठी अवघड जागेचं दुखणं झालंय, कारण सरकारने जी शिष्टमंडळाची यादी मागवली होती त्या काँग्रेसच्या यादीमध्ये शशी थरूर यांचं नाव नव्हतं. पण नाव नसूनही सरकारने शशी थरूर यांचा शिष्टमंडळात समावेश केला. त्यामुळे काँग्रेसचे अनेक नेते नाराज आहेत आणि आत्ता शशी थरूर जी काही विधानं करतायत त्यातल्या अनेक विधानांवर काँग्रेस नेते नाराज आहेत. आता इथे पक्षीय भेदाभेद बाजूला ठेवून देश म्हणून एकत्र येण्याची गरज आहे, देश म्हणून एकत्र उभं राहण्याची गरज आहे. पण काँग्रेसच्या नेत्यांना हे कधी समजूच शकत नाही. काँग्रेसला इथे सुद्धा राजकारणच करायचंय. त्यामुळे केरळ काँग्रेसचे दोन विरोधाभासी चेहरे हे आत्ता आपल्या समोर आहेत. भारताला कमकुवत करण्यासाठी शेजारचे देश हे टपलेलेच आहेत, पण दुर्दैवाची गोष्ट ही आहे की या परकीय शक्तींना बळ देणारे हात हे भारतातच आहेत. काँग्रेस नॅरेटिव्ह वॉरच्या आडून कुटील डाव खेळतोय. काँग्रेसच्या भारत विरोधी आणि पाकिस्तान प्रेमाचा यापेक्षा वेगळा पुरावा अजून काय असू शकतो? आजच्या भागात मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा आणि साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर सुद्धा आपलं पेज आहे, तिथे सुद्धा फॉलो नक्की करा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत पाहायला विसरू नका साप्ताहिक विवेक. धन्यवाद.